मोळीवरती हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, अक्षता व्हायची. इक्षदंड पूजनं च करिष्यामि. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं परिमलद्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. आता ते द्रोण ठेवलेले आहेत, ते द्रोण गव्हाणमध्ये टाकून द्या. गव्हाण पूजनं च करिष्यामि. पूजनार्थे गंध अक्षत पुष्पं समर्पयामि. मासोत्तमे मासे पुष्पं समर्पयामि. फुलं टाकावेत. आता बाजूला नारळ फोडू नका, नारळ फोडू नका, नारळ फोडू नका. सोमवार आहे, नारळ कोणी फोडू नका, नारळ ठेवायचा फक्त. अरे फोडू नका दादांनो. आता मोळी हातामध्ये घ्या सगळ्यांनी. घेतली? मी मंत्र म्हटल्यानंतर मोळी गव्हाणीमध्ये टाकायची. स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. या ठिकाणचा कार्यक्रम धर्मशास्त्राप्रमाणे यथासांग पार पडलेला आहे.
मान्यवरांना विनंती, आपण आता व्यासपीठाकडे येऊन स्थानापन्न व्हावं. मंडळी, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्याचबरोबर विद्यमान आमदार आदरणीय शरददादा सोनवणे.